विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असलं तरी मुख्यमंत्रीपदावरून रस्सीखेच सुरू आहे. शिवसेना आणि भाजपा अशा दोन्ही पक्षाचे नेते, कार्यकर्ते मुख्यमंत्रीपद आपल्याच पक्षाला मिळावं यासाठी आग्रही आहेत. शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी शिवसेनेचे नेते मैदानात उतरले असून प्रसारमाध्यमांसमोर तशा प्रकारच्या प्रतिक्रियाही दिल्या जात आहेत. तसंच काही नेत्यांनी शिवसैनिकांना मुंबईत येण्याचं आवाहन केल्यामुळे असंख्य कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना होण्याची शक्यता निर्माण झाली होती. यातून परिस्थिती चिघळू नये यासाठी आता मुख्यमंत्री eknath shinde यांनी स्वतःहून सोशल मीडियावर पोस्ट करत कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन केलं आहे. शिवसैनिक मोठ्या संख्येने वर्षा निवासस्थानी किंवा मुंबईत येऊ नयेत यासाठी eknath shinde यांनी खबरदारी घेतली आहे. त्यांनी मध्यरात्री एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट शेअर करत भावनिक आवाहन केलं आहे. ते म्हणाले की महायुतीच्या प्रचंड विजयानंतर राज्यात पुन्हा एकदा आपलं सरकार स्थापन होणार आहे. महायुती म्हणून आपण एकत्रित निवडणूक लढवली आणि आजही एकत्रच आहोत. माझ्यावरील प्रेमापोटी काही मंडळींनी सर्वांना एकत्र जमण्याचं, मुंबईत येण्याचं आवाहन केलं आहे. तुमच्या ह्या प्रेमासाठी मी अत्यंत मनापासून ऋणी आहे. मात्र अशा पद्धतीनं माझ्या समर्थनार्थ कुणीही एकत्र येऊ नये असं आवाहन मी करतो. पुन्हा एकदा माझी नम्र विनंती आहे की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वर्षा निवासस्थान किंवा अन्य कुठेही एकत्र जमू नये. समर्थ आणि समृद्ध महाराष्ट्रासाठी महायुती भक्कम होती, आहे आणि यापुढेही भक्कमच राहील असं आवाहन शिंदे यांनी आपल्या सोशल मीडियाच्या पोस्टद्वारे केलं आहे. दरम्यान राज्यात सध्या राजकीय घडामोडींना वेग आल्याचं चित्र आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे दिल्लीला गेल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पद आणि नव्या सरकारचा शपथविधी या संदर्भातील घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Loksatta live.